म्हसवड श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांचा रथोत्सव लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीत संपन्न. श्री सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, सिद्धूच्या नावानं चांगभलं. पाच ते सहा लाख भक्तांच्या उपस्थितीत रथोत्सव संपन्न झाला. म्हसवड शहर गुलाबी रंगाने न्हावून गेले होते. रथाचे मानकरी राजमाने परिवार, उपस्थित मान्यवर अधिकारी, भक्त दुपारी एक वाजता श्री सिद्धनाथ मंदिरात गेल्यानंतर वस्तू मूर्ती पालखीमध्ये ठेवून सालकरी महेश गुरव, मठाधिपती रविनाथ महाराज, मानकरी राजमाने परिवार आणि इतर सर्व मानकरी मंदिरातून नगर प्रदक्षिणेसाठी नारळाचे तोरण, रंगीबेरंगी निशान घेऊन रथामध्ये दुपारी दोन वाजता ठेवताच गुलाल खोबऱ्याची उधळण करत, ढोल ताशाच्या गजराचा जयजयकार करत सालकरी मानकरी मंडळींनी नगर प्रदक्षिणेसाठी नदीपात्रात लाखो भक्तांच्या उपस्थितीत महिनाभर सुरू असलेल्या श्रीच्या शाही विवाह सोहळ्याची वरात म्हणजेच श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांचा रथोत्सव ही यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्यातील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आणि म्हसवड परिसरातील भाविक भक्तांचे कुलदैवत सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांचा उत्सव नेहमीप्रमाणे मानगंगा नदीतून गेल्यामुळे सालकरी, मानकरी आणि यात्रेकरू यांच्यात आनंदाचे वातावरण दिसून येत होते. सांगली डिजिटलसाठी शहाजी लोखंडे, सातारा, म्हसवड.
नमस्कार, मी जयसिंह राजेमाने, रथाचा मानकरी. सालाबादप्रमाणे यावर्षी श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरीची रथयात्रेचा उत्साह चा- सा- चालू आहे. व रथयात्रा ही पारंपरिक प- पद्धतीने व पारंपरिक रस्त्याने चाललेली आहे. दोन हजार आठ ह्याच्या आधी दोन हजार अठरा साली हा रथ नदीपात्रातून निघाला होता. त्याच्यानंतर आज दोन हजार तेवीस साली नदीपात्रातून रथ निघाल्यामुळे भाविकात व येणाऱ्या येणाऱ्या व मानकऱ्यात अतिशय मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. नदीपात्रातून रथ न- असल्यामुळे अतिशय अ, वातावरण अ, मोकळं आणि प्रशासनाला व अ, पोलीस खात्याला पण ताण कमी प्रमाणात आलेला आहे. अ, मोकळी व सविस्तर व्यवस्थित मोठी जागा असल्यामुळे रथ अतिशय सुंदर व देखणा दिसत आहे व गुलाल खोबऱ्याची उधळण मनापासून अ, भाविक वर्ग करत आहे व हा रथ अ, नदीपात्रातून असल्यामुळे लवकरात लवकर व शिस्तीत व शांततेत कसल्याही प्रकारचा अ, ही अपघात वगैरे किंवा दुर्घटना न होता शांततेत चाललेला आहे.
नमस्कार, मी स्नेहल युवराज सूर्यवंशी, माजी उपनगराध्यक्ष. आ, आज सिद्धनाथाच्या यात्रे अ, यात्रे यात्रेसाठी मी सगळं स- सर्व भाविकांना शुभेच्छा देते आणि त्यांचं स्वागत करते म्हसवड नगरीमध्ये. मला आन- आनंद एवढा होतोय की आज सहा वर्षांनी अ, म्हसवड नगरीमध्ये अ, नदीपात्रातून रथयात्रा होत आहे, तेव्हा भाविकांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. त्यामुळे भाविक ही भाविकांची संख्याही खूप आहे. तेव्हा एवढंच बोलू शकते, इच्छिते की सिद्धनाथाच्या नगरीमध्ये आजचा रथ उत्सव हा अ, एक चांगल्या पारंपरिक पद्धतीने आणि निर्विघ्नपणे पार पडो, त्यासाठी आमचे सदैव प्रयत्न राहतील. धन्यवाद.
आज आम्ही सिद्धनाथाच्या नगरीमध्ये अ, आलेलो आहे आणि आम्हाला खूप आनंद झालेला आहे. लाखो भाविकांच्या साक्षीनं सिद्धनाथाचा रथ नदीपात्रातून जात आहे, त्याबद्दल आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे आणि अ, त्यामुळे सर्व भाविकांची सोय चांगल्या पद्धतीने झालेली आहे, त्यामुळे सर्व आनंदित आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अविनाश पिसे, रथाचे मानकरी. तसेच हा रथ म्हसवडचे श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी माता यांचा रथ असून हा जवळजवळ सहा वर्षातून नदीपात्रातून अ, आज या सहा वर्षातून घालून नदीपात्रातून आणलेला आहे. याच्यामध्ये ना यात्रेकरूंची फार मोठी सोय झालेली आहे. तसेच अ, यात्रेकरूंची फार मोठी सोय झालेली, तसंच सासन काट्या भेटण्यासाठी हा मार्ग रथमार्ग हा फारच पद्धती योग्य पद्धतीने चांगल्या पद्धतीने रथयात्रा होणार आहे आणि होत पण आहे. याचा आम्हाला फार कौतुक आहे. आणि दिवसेंदिवस तसेच महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश अ, जिथून जिथून भाविक येतात आहे त्यांनी त्यांच्यासाठी आम- आम्ही आमच्या म्हसवड वासियांकडून हार्दिक स्वागत करत आहोत. आणि दरवर्षी अशीच यात्रा वर्षानुवर्ष वाढत जावी अशी आमची अपेक्षा आहे.
माझं नाव भारती महेश शिंदे, आमचं गाव दहिवडी आणि आम्ही मुंबईवरून आलोय. आम्ही आज सतरा वर्षापासून येतोय म्हसवडच्या जत्रेला आणि हे देव एकदम म्हणतात ना जागरूक देवत आहे आमचं. आणि यावर्षी र- पा इकडे रथा रथ बाहेरून आलेला आहे आणि ते बघण्यासाठी आम्ही माझ्या मुलांना सगळ्या फॅमिली सकट आम्ही सगळे आलेलो आहे.
नमस्कार, मी वैशाली आनंदराव माने, मी वाईवरून आले आहे. पण यावर्षी व्यवस्था ज- म्हणजे दरवेळेला काही न- ह्या बंधाऱ्यात पाणी असायचं, त्यामुळं रथाला खूप अडचण होत होती. पण ह्या वेळेला जे पाणी नसल्यामुळं खूप म्हणजे मोकळेपणाने व्यव- लोकांना एकदम छान वाटतंय की व्यवस्थितरित्या आपण भरपूर सुसज्ज सुविधा मिळाल्या, मुलांना मोकळेपणानं वावरता आलं, तर छान वाटलं ह्यावरचा रथ. आणि असाच असावा आणि हा जो मार्ग आत्ताचा आहे तो नियमित राहावा ही इच्छा आहे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.